नमस्कार, ज्ञानअमृतवाणी या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं मी मनपूर्वक स्वागत करतो. आज आपण पाहणार आहोत संत ज्ञानेश्वरांचा हरिपाठामधील एक छोटासा अभंग. खरं तर वैष्णव पंथामध्ये, वारकरी संप्रदायामध्ये भक्तीची क्रांती करणारा उपदेश अनेक ग्रंथांच्या माध्यमातून, हरिपाठाच्या माध्यमातून, अनेक अभंग आणि ओव्याच्या माध्यमातून भक्तीचा कळस साध्य करण्याचं महात्म्य संत ज्ञानेश्वरांनी आपल्यापर्यंत पोहोचवलेलं आहे. त्याचा अर्थ, परिपक्व अर्थ जर आपल्याला समजला गेला तर निश्चितपणानं आपला आत्मोद्धार होऊ शकतो, हे या ठिकाणी आपल्याला खात्रीनं सांगता येण्यासारखं आहे. तर हरिपाठामधील ज्ञानेश्वर महाराजांचा हरिपाठ याच्यामध्ये एक अभंग असा आहे जो लाखो वारकऱ्यांना पाठ तोंडपाठ आहे, असंख्य भाविकांना तो माहिती आहे. पण या अभंगाच्या अर्थाच्या मुळाशी आपल्याला जायचं आहे. तो अभंग असा आहे, संत ज्ञानेश्वर असं म्हणतात, देवाची या द्वारी उभा क्षणभरी, तेने मुक्तिचारी साधियल्या. हरी मुख्य म्हणा हरी मुख्य म्हणा, पुण्याची गणना कोण करी, असोनी संसारी जिव्हे वेगू करी, वेदशास्त्र उभारी बाह्य सदा. ज्ञानदेव म्हणे व्यासाची या खुणा, द्वारकेचा राणा पांडवा घरी. या चार ओळीचा जो अभंग आहे तो अभंग आज आपण पाहतोय. पहिल्या दोन ओळीमध्ये संत ज्ञानेश्वरांना असं म्हणायचं आहे की देवाच्या द्वारी उभा क्षणभरी, तेने मुक्तिचारी साधियल्या. देवाच्या द्वारामध्ये क्षणभर जरी तुम्ही थांबलात, चिंतन केलं, मनन केलं, ध्यान केलं तर निश्चितपणानं तुम्हाला चार मुक्त्याची प्राप्ती होऊ शकते. सलोक्यता, सामीप्यता, सारूप्यता आणि सायुज्यता. सायुज्यता म्हणजे आत्म मोक्षाची जी काही चौथी मुक्ती आहे ती सुद्धा प्राप्त होऊ शकते. इतकं नामाचं महत्त्व आहे, इतकं भक्तीचं महा महात्म्य या ठिकाणी संत ज्ञानेश्वरांनी सांगितलेलं आहे. मग इथं आपल्याला प्रश्न पडतो की देवाचं द्वार नेमकं कोणतं आहे? पांडुरंगाच्या मंदिरामध्ये, वेगवेगळ्या धर्मपीठाच्या मंदिरामध्ये हजारो लाखो वारकरी, लाखो भाविकजन रोज देवाच्या द्वारामध्ये थांबतात, ध्यानधारणा करतात, उपासना करतात, भक्ती करतात, पूजा अर्चना करतात, परंतु मुक्ती लाभत नाही. मग याचा अर्थ काय? तर एके ठिकाणी संतांनी सांगितलं गेलं की देह ही पंढरी, आत्मा पांडुरंग. हा जो आत्मारूपी पांडुरंग आहे या देहाच्या आतमध्ये एक द्वार आहे आणि त्या द्वारामध्ये आपल्याला थांबता आलं पाहिजे.
ईश्वराची प्राप्ती करत असताना, आत्मज्ञान साध्य करत असताना तुर्य अवस्थेमध्ये आपल्याला राहता आलं पाहिजे. तुर्य अवस्थेमध्ये राहत असताना पुढं विधेय अवस्थेमध्ये जाता आलं पाहिजे. आणि या अवस्था प्राप्त करत असताना सद्गुरूचा लाभ झाल्याशिवाय, सद्गुरूचं ज्ञान झाल्याशिवाय, आपल्याला मार्गदर्शन मिळाल्याशिवाय या अवस्था आपल्याला प्राप्त होत नाहीत. तुर्य अवस्थेच्या द्वारामध्ये जर आपल्याला थांबता आलं, त्या ठिकाणी ध्यान करता आलं, उपासना करता आली तर निश्चितपणानं आपल्याला या मुक्त्या लाभू शकतात. हा निर्गुण अशा प्रकारचा अर्थ आहे. हा अर्थ म्हणजे गूढ आणि गहन आहे. तो अर्थ आपल्याला प्राप्त झाला पाहिजे आणि त्या ठिकाणी आपल्याला थांबता आलं पाहिजे. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी. रामकृष्ण हरी हा जो मंत्र आहे, हरी कृष्ण नारायण भगवंत विठ्ठल ही जी काय ईश्वराची नावं आहेत त्या नावाचा जो मंत्र आहे, हे नाम घेतल्यामुळं अनंत कोटीचं जे काय तुमचं पाप आहे ते क्षणार्धात ल- नष्ट होऊ शकतं. म्हणून पुण्याची गणना या ठिकाणी कुणीही करणार नाही. पुण्य किती झालं, पुण्याचा साठा वाढवलाच पाहिजे. असोनी संसारी जिव्हे वेगू करी, वेदशास्त्र उभारी बाह्य सदा. वेदांनी सुद्धा आपल्या बाह्या उभारून सांगितलं गेलं की हे जीवा तू आता वेग कर, कारण संसारिक माणसाला वेळ नाही, कारण हा जन्म नश्वर आहे, मृत्यू अटळ आहे आणि आज ना उद्या मृत्यू येणार आहे. मग जोपर्यंत आपल्या हातामध्ये देह आहे या देहाचं सार्थक आपल्याला करता आलं पाहिजे. म्हणून जोपर्यंत देह हातामध्ये आहे तोपर्यंत या देहाकडून या जीवानं भक्ती केली पाहिजे आणि भक्तीचा मार्ग अवलंब केला पाहिजे. ईश्वराची प्राप्तीसाठी आपल्याला गडबड करावी लागणार आहे आणि त्या दृष्टीनं आपण जर पुण्याचा मार्ग अवलंब केला तर निश्चितपणानं आपल्याला या सायुज्य मुक्तीचा लाभ घेता येईल. शेवटी संत ज्ञानेश्वर असं म्हणतात, ज्ञानदेव म्हणे व्यासाची या खुणा, द्वारकेचा राणा पांडवा घरी. द्वारकेचा राजा जो ईश्वर श्रीकृष्ण होता, भगवान होता, तो पांडवाच्या घरी सुद्धा पाणी भरत होता. पांडवाच्या घरी सार्थ सारथी रथाचं रथ हाकण्यासाठी, रथ चालवण्यासाठी सारथ्याचं कार्य करत होता, म्हणजे तो चाकरी करत होता. ईश्वर हा भक्तीचा भुकेला आहे, भावाचा भुकेला आहे. निश्चितपणानं तुम्ही जर भक्ती केली तर ईश्वर तुमच्या घरी येऊ शकतो, चाकरी करू शकतो, तुम्हाला प्राप्त होऊ शकतो. अशा प्रकारचा भावार्थ या ठिकाणी ज्ञानेश्वरांना सांगायचा आहे. व्यास महाराजांनी धर्मग्रंथामध्ये जे लेखन केलं त्याचा उल्लेख, त्याचा दाखला या ठिकाणी आपल्याला या चौथ्या ओळीमध्ये दिसून येतो. सर्वसामान्य सर्वांच्या तोंडपाठ असणारा हा जो अभंग आहे तो अभंग भक्ती मार्गाचं गूढ गहन अशा प्रकारचं तत्त्वज्ञान सांगतो आणि हे तत्त्वज्ञान जर आपल्याला प्राप्त झालं तर निश्चितपणाने या जन्माचं सार्थक झाल्याशिवाय राहणार नाही. तर आज आपण या ठिकाणी हरिपाठामधील एक छोटासा अभंग पाहिला. रोज आपण नवनवीन अभंग ओव्या याचा संदर्भ घेऊन भक्ती मार्गाचं भक्तिमार्गाची दिशा, भक्तिमार्ग आपण पाहणार आहोत. तर आज आपण इथंच थांबूया. धन्यवाद.